ज्या महिलांनी बुटीक स्टार्ट केला आहे किंवा ज्यांचं एकदम जुनं व्यवसाय असेल ना, तर जर तुम्ही हे कलेक्शन ठेवलं तर तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे. कारण की प्रत्येक महिला वेगळं कलेक्शन शोधत असते, तर तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ खूप महत्वाचा असणार आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात? स्वस्त आणि मस्त असाल. मी तुमची मैत्रीण वैशाली चव्हाण पुन्हा एकदा छानशा व्हिडिओ सोबत आली आहे. मंडळी, आता तुम्हाला मी मगाशीच म्हटली, ज्या महिलांना बुटीक स्टार्ट करायचं असेल किंवा ज्यांचं बुटीक अगोदरपासून आहे पण त्यांचा थोडासा म्हणजे आपण म्हणतो ना व्यवसाय थोडा थांबला आहे, म्हणजे आता बघा ते सीझन प्रमाणे जास्त चालत असतं, पण जर तुम्ही एक साईड बिझनेस जर केला तर नक्की तुमच्यात एकदम म्हणजे कॉन्फिडन्स येणार आहे की कारण प्रत्येकाला वाटतं की आपल्याकडे दोन पैसे असावे. जर तुम्ही हे प्रॉडक्ट ठेवलं तर नक्कीच तुम्हाला डबल टिबल याच्यात मार्जिन मिळणार आहे. फर्स्ट मी तुम्हाला कलेक्शन दाखवते, अगदी सुंदर तुम्हाला मल्टी कलरचं याच्यामध्ये फ्लावर प्रिंट मिळणार आहे, फिगर प्रिंट तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. खूपच सुंदर आणि छान तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. बघू शकता एकदम छान आणि सुंदरसं तुम्हाला हे कलेक्शन इथे मिळणार आहे. पूर्ण कॉपर जरीचे तुम्हाला काम मिळणार आहे. बघा आपण रेग्युलर जे असतात ना काठापदरामध्ये म्हणजे प्लेन असते, मोठी बॉर्डर असते, या पद्धतीने वेअर करत असतो, पण काहीतरी वेगळं जर आपण वेअर केलं तर नक्कीच आपल्याला वाटतं ना की चार लोकांनी आपल्याला विचारायला हवं, तर तुमच्यासाठी हे कलेक्शन बेस्ट असणार आहे. चला पुढचं आपण कलेक्शन बघूया की पुढचं कलेक्शन कसं असणार आहे. नेक्स्ट आपण बघूया व्हाईट कलर मध्ये आणि छानपैकी ब्ल्यू कलर कॉम्बिनेशन मध्ये खूप सुंदरसं कॉम्बिनेशन बघू शकता. आता बघा प्रदीप मिश्राजींचं बऱ्याच महिला कथा ऐकत असतात, तर त्यांच्या मनात येत असतं की पशुपतीचे व्रत करावे आणि काहीतरी मनाची इच्छा मागवावी, तर बऱ्याच महिला व्हाईट घालतात आणि नक्कीच महादेवाला व्हाईट कलर खूप प्रिय आहे, तर त्या हिशोबाने व्हाईट कलर त्या घालायला खूप प्रिपेअर करत असतात आणि प्रत्येक महिला वाटतं की आपली इच्छा पूर्ण व्हावी. तर या साईडला तुम्ही बघू शकता खूपच सुंदर कॉम्बिनेशन याच्यामध्ये दिले आहे. याच्यात थोडंसं मोराचं प्रिंट आहे, जरीचं वर्क आहे आणि छानपैकी तुम्हाला याच्यात सिरोस्कीचं वर्क याच्यात मिळणार आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला टसल्स मिळणार आहे. अप्रतिम आणि सुंदरसं तुम्हाला हे डिझाईन पॅटर्न इथे मिळणार आहे. प्रत्येक कलेक्शन मिळतं असं नाही, तुम्ही कलेक्शन ठेवा, व्हरायटीज ठेवा, रेंज ठेवा, जेणेकरून कस्टमर आल्यानंतर म्हटलं पाहिजे की नाही खरंच खूप सुंदर तुम्हाला कलेक्शन त्यांनी दिलेलं आहे. जसं आपण बघूया शालू टाईप मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. हे बघू शकता शालू, थोडं याच्यात तुम्हाला जरी आहे, हेवी जरी मध्ये तुम्हाला कॉपर जरीचं याच्यात काम मिळणार आहे. खूप सुंदर आहे. आपण याचा पदर बघूया. बघा बऱ्याच महिलांना वाटतं की बिझनेस स्टार्ट करावं, नक्कीच तुम्ही या प्लॅटफॉर्म सोबत जुडून आपला बिझनेस स्टार्ट करू शकता. घरी बसल्या बसल्या सुद्धा तुम्हाला हे कलेक्शन मिळत असतात. कसे मिळणार आहे, व्हिडिओ कॉलची तुम्हाला इथे फॅसिलिटीज मिळणार आहे. अगदी सुंदर आणि अप्रतिम, जेवढे तुम्ही डिझाईन पॅटर्न ठेवणार तेवढं तुमच्यासाठी बेस्ट आहे, तुमच्या कस्टमरसाठी सुद्धा बेस्ट असणार आहे. भरगच्च तुम्हाला इथे कलेक्शन मिळतात. पण मी थोडेसे तुमच्यासाठी सॅम्पल्स आणते, कारण तुमच्या लक्षात यावं की अजमेरा फॅशन मध्ये कुठले कुठले कलेक्शन आहे, कुठली कुठली व्हरायटीज आणि रेंज पण कुठली असणार आहे. आणि प्रत्येकाला वाटतं ना हो स्वस्तामध्ये आम्हाला कुठलंही प्रॉडक्ट मिळायला हवं. आणि लेडीज म्हणजे आपण म्हणतो एक लालच त्यांच्या समोर खूप कमी असं, म्हणजे त्यांना खूप लालची व्यक्ती असं म्हटलं जातं, कारण कुठल्याही गोष्टीत त्यांना खूप इंटरेस्ट असतो की कमी भावामध्ये जर आम्हाला चांगली वस्तू मिळत असेल तर नक्की आम्ही पर्चेसिंग करू. तर तुमच्यासाठी हे प्लॅटफॉर्म खूप बेस्ट असणार आहे, कारण जितकी व्हरायटीज आपल्या कमी क्वालिटीमध्ये चांगली व्हरायटीज मिळणार आहे तेवढं आपल्यासाठी बेस्ट आहे. हे बघू शकता लाईट अँड डार्क कॉम्बिनेशन मध्ये खूप सुंदरसं तुम्हाला हे डिझाईन पॅटर्न मिळणार आहे. बघा खूप छान आणि युनिक पॅटर्न आहे, अगदी सुंदर आणि पॅटर्न बघा पदराचा खूप सुंदरसा तुम्हाला कॉम्बिनेशन याच्यामध्ये मिळणार आहे. जेवढं तुम्हाला मी सांगते ना व्हरायटीज अशी ठेवा की एक किंवा दोन व्हरायटीज म्हटलं पाहिजे कस्टमरांनी की मॅम की सर हे पॅक करून द्या. इतकं सुंदर जर तुम्ही कलेक्शन ठेवलं इथं तर नक्कीच तुम्हाला सगळे व्हरायटीज इथे मिळत असते. भरपूर कलेक्शन दाखवले, म्हणजे भरपूर नाही, चार पाच व्हरायटीज तुम्हाला दाखवले. नक्कीच तुम्हाला आवडले असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.